नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आशास किचनमध्ये. मी आज बनवणार आहे पालक आणि सोयाबीन. सोयाबीन वडी घेतलेली आहे, उकडून चांगली दोन तीन पाण्यामध्ये धुवून घेतलेली आहे भिजवून. आणि ही पालक घेतलेली एक जुडी, ती पण चांगली साफ करून धुवून घेतलेली आहे क्लीन करून. आणि त्याच्यासाठी हे घेतलेलं मी साहित्य आहे. तीन टोमॅटोची प्युरी करून घेतली आहे, अद्रक लसूण आणि एक कांदा तेही मिक्सरला वाटून घेतलेला आहे आणि एक छोटा कांदा उभा चिरून घेतलेला आहे. फोडणीसाठी दोन इलायची, काळी मिरी, लवंग, तेजपत्ता, दालचिनीचा तुकडा हे सगळं घेतलेलं आहे. तर पहिला आपल्याला मी सॉरी पालक आपल्याला थोडीशी बॉईल करून घ्यायची आहे. चला तर मी बॉईल करायला टाकते. पाणी गरम व्हायला ठेवलेलं आहे. पाणी गरम झालेलं आहे, जास्त पाणी नाही घालायचं कारण पालकला पण पाणी सुटतं. तर थोडंसंच पाणी घातलेलं आहे, एक दोन ग्लास. हे आपल्याला थोडंसं उकडून घ्यायची आहे पालक, जास्त काही उकडायची नाही, नाही तर पालक चांगली उकडलेली आहे आपली, जास्त वेळ उकडून घ्यायची नाही आहे, जास्त शिजवायची नाही आहे. मस्त असा हिरवा हिरवा कलर राहायला पाहिजे. तर मी गॅस बंद करते आणि पालक काढून घेते. झाल्यावर आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायची आहे. मी पालक सगळी काढून घेतलेली आहे चाळणीमध्ये, पाहू शकता. आणि जे हे पाणी आपण बॉईल केलेलं पालकाचं पाणी आहे ते फेकायचं नाही आपल्याला. जेव्हा आपण पालकची ब-, ब-, ग्रेव्ही भाजी बनवणार तेव्हा हे पाणी आपण वापरू शकतो. आपली पालक थंड होते तोपर्यंत आपण भाजी फो-, मसाला भाजून घेऊया. पहिलं तर सोयाबीन वडी फ्राय करून घ्यायची आहे थोडीशी. तर तेल घालते मी याच्यात दोन चमच. चला तर पहिलं सोयावडी फ्राय करून घ्यायची आहे. मोठ्या साईजची सोयावडी घेतलेली आहे मी. तर तुमच्याकडे जी असेल छोटी, याच्यापेक्षा छोटीही भेटते ती असेल तर ती टाकू शकता. माझ्याकडे मोठी होती तर ही मी मोठी टाकते. चला तर मी याला फ्राय करून घेते. करताना आपल्याला याच्यामध्ये थोडंसं हळद मीठ घालायचं आहे. फ्राय केल्याने सोयावडीची एक टेस्ट छान येते. चम्मच मीठ टाकते आणि पाव चम्मच हळद. तुम्ही फ्राय नसेल करायची तुम्ही मॅरिनेट करूनही घेऊ शकता आणि असं केलं तर चांगलंच आहे, तुम्हाला जसं हवं तसं. सोयावडी मॅरिनेट करून मॅरिनेट करून ठेवलं, दही मसाला, अद्रक लसूणची पेस्ट लावून ठेवली तरी चालेल. आपली सोयाबीन वडी पण चांगली फ्राय झाली फ्राय झालेली आहे. चला तर आपण हे काढून घेऊया. तर अशी फ्राय करून घ्यायची, पाहू शकता तुम्ही किती मस्त असं कलरही दिसतोय. आणि अशी सोयाबीन वडी फ्राय करून टाकली तर भाजीला एक ते खूप छान चव येते.
चला साईडला ठेवून देऊया आणि आपण तडका टाकायला घेऊया. तर ह्याच कढईमध्ये मी भाजी बनवून बनवणार आहे ग्रेव्ही. तर याच्यात तेल आहे आपलं, याच्यातच आपण हा कांदा चिरून घेतलाय तो टाकायला. गरम मसाला, तेजपत्ता, मिरची घेतली ती पण टाकायची आहे. जिरे टाकायचे ते एक चमच, हिंग पाव चमच. कांदा चांगला भाजून घ्यायचा आहे. तर ह्या कांद्याबरोबरच मी हे ग्रे कांदा, अद्रक, लसूण मिक्सरला वाटून घेतले ते पण याच्यातच टाकणार आहे, म्हणजे दोन्ही एकत्र भाजलं जाईल. हे चांगलं आपल्याला तेल सुटेपर्यंत भाजायचं आहे, कच्चा कांदा नाही लागला पाहिजे. कांदा आपला भाजलेला आहे चांगला, तर मी याच्यात आता घालणार आहे टोमॅटोची प्युरी. तीन टोमॅटो घेतलेले मिक्सरला वाटून. तुम्ही मसाले घालणार आहे याच्याबरोबर. हे जिरा पूड आहे एक चमच, पाव चमच आहे, छोटा चमच आहे. हळद, धना पावडर दोन चमच, काश्मीरी लाल तिखट दोन चमच, तिखट तुमच्या आवडीनुसार. हिरवी मिरची वाटलेली आहे कांदा लसूण बरोबर. लसूण, अद्रक, कांदा हे मिक्सरला वाटून घेतलं होतं हिरवी मिरची घालून, चार पाच का टाकलेल्या. तर आता हे चांगलं तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आपल्याला. मसाला आपला चांगला भाजलेला आहे, तेल पण सुटलेलं आहे. तर आता याच्यामध्ये मी कसुरी मेथी घालणार आहे थोडीशी, हातावरती चोळून टाकायची नेहमी. आणि एक चमच किचन किंग मसाला. तुमच्याकडे पालक पनीरचा मसाला असेल तोही घालू शकता. आणि हे पालक मी मिक्सरला वाटून घेतलेली आहे चांगली, ती आता आपण याच्यामध्ये टाकूया. पाणी नाही टाकलेलं मी मिक्सरला वाटताना, मिक्स करून घ्यायचं चांगलं. पालक टाकून घेतलेली आहे याच्यामध्ये. आता टाकायची आपल्याला सोयाबीन वडी. चांगलं मिक्स करून घ्यायचंय. थोड्या वेळ आपण परतून घेऊया याला. सोयावडीमध्ये थोडा पालकचा रस घुसला जाईल. मीठ राहिलेलं आहे आपलं चवीनुसार मीठ, लक्ष देऊनच टाकायचं मीठ, कारण पालकला मीठ कमीच लागतं. हे मस्त मिक्स करून घेतलेलं आहे मी. आणि आता आपल्याला याच्यात थोडंसं पालकाचं ते पाणी राहिलेलं ना उकडून घेतलेलं ते ते मी टाकणार आहे. ते मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घेऊन एकत्र करून हिसळून घेतलं आहे, ते टाकायचं आहे. आणि आपल्याला जसं पाहिजे पाणी लागत असेल तर टाकायचं आहे.
थोडंसं पाणी घालते मी याच्यामध्ये, तेच पालकचं, जशी आपल्याला ग्रेव्ही पाहिजे. जास्त पातळ नाही करायची, थोडी घट्टच ठेवायची, जसं पालक पनीरची असते तशी. आणि हे आता आपल्याला पाच मिनटं शिजवून घ्यायची. आता पाच मिनटं झालेले आहेत आणि आपली सोयावडी पालक मस्त तयार झालेली आहे आणि अशी रसरशीत झालेली आहे. सोयाबीनमध्ये चांगली पालक आपली शिरलेली आहे मस्त. आणि आता मी याच्यामध्ये घालणार आहे मलाई. फ्रेश फ्रेश क्रीम असेल तुमच्याकडे ती घालू शकता, तुम्हाला आवडीनुसार तुमच्या. ते घातल्याने खूप भारी लागते भाजी. पालक पनीर बनवता तशीच बनवायची, फक्त सोयावडी टाकायची याच्यात. सो फ्रेंड, ह्या पद्धतीने तुम्ही सोयावडी पालक बनवून बघा, रेसिपी माझी फॉलो करा. सो माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. Thank you for watching. Bye bye.